जय हरी माऊली. अ, मी सध्या माऊलीच्या आळंदी पायी अ, दिंडी सोहळ्यामध्ये आहे आणि आज आपण अ, आहे अ, श्री माता रुक्मिणी पिता विठ्ठलपंत मुक्ती मेंदी भव्य दिंडी सोहळा या दिंडी सोहळ्यामध्ये आहे. आणि या दिंडी सोहळ्याचं विशेष असं अ, आपल्याला रथ या ठिकाणी दिसून येतो, तो म्हणजेच स्वच्छता रथ. आपण हा पाहत आहे स्वच्छता रथ. या स्वच्छता रथ गेल्या दोन वर्षापासून या दिंडी सोहळ्यामध्ये अ, उपलब्ध अ, करून दिलेला आहे. यंग इंडिया ग्रोथ मुवमेंटचे संचालक संजय वहाडणे सर, छत्रपती संभाजीनगर यांनी या रथाचं या दिंडीला भेट दिलेली आहे आणि या दिंडीसोबत चालणारे जे वारकरी आहे त्यांना स्वच्छतेची अ, काळजी याद्वारे ते घेत असल्याचीच आपण या ठिकाणी अ, व्यक्त करतो. कारण की अ, की वारी करत असताना दर मुक्काम ठिकाणी अ, स्वच्छतेची महत्त्वाची काळजी ही अ, घेणं आवश्यक आहे आणि त्या अनुषंगानेच या रथाची संकल्पना त्यांच्या अंगी आली होती आणि त्यांनी या रथाचे या दिंडीला भेट स्वरूप दिलेले आहे आणि या माध्यमातून सर्व वारकरी या रथाचा नक्कीच स्वच्छतेसाठी फायदा हे घेत आहे. यात अ, शौचालयाच्या दोन्ही बाजूना एका बाजूला महिलांसाठी विशेष अशी व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला अ, पुरुषांसाठी अ, व्यवस्था केलेली आहे आणि पाठीमागचा ज्या भा- भाग आहे त्या ठिकाणी अ, हँडवॉश स्टेशन म्हणजे हात धुण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. अगदी अ, एका ट्रॅक्टरच्या टायलीच्या अ, आकारात असलेल्या या स्वच्छता रथ आपण पाहत आहे. अ, पुढे याच अ, रथाला ट्रॅक्टरचे समोरची बाजू ट्रॅक्टर या जोडलेला आहे आणि ट्रॅक्टरच्या साह्याने हा रथ दर मुक्काम ठिकाणी प्रवास करत जातो आणि त्या रथाच्या एका बाजूला आपल्याला टँक, पाण्याचा टँक हा दिसतो. त्याच्याच खाली अ, सेफ्टी टँकची अ, व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यात विशेष अशा अ, ठिकाणी त्या सेफ्टी टँक हा अ, खाली केला जातो आणि अ, सर्व स्वच्छता वारी ही या ठिकाणी अ, घडवून आणण्याचं यश या दिंडीला आलं असं म्हणावं लागेल. अशाच प्रकारचे अ, सर्व दिंड्यांनी याचा अ, उपयोग करावा आणि अशाच प्रकारे स्वच्छता रथ हा तयार करावा हा अ, अशी मागणी या रथाद्वारेच केली जात आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. कारण की अ, वारी करत असताना अ, इतरत्र जी अ, स्वच्छता राखली जात नाही ती या अनुषंगाने राखली जाईल अशीच अपेक्षा व्यक्त करूया आणि थांबूया. रामकृष्ण हरी.